मारेगाव वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
आज मार्डी येथे तर मारेगावात 1 ते 2 फेब्रुवारी विविध रोगनिदान तपासणी शिबिराचे आयोजन. शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन मारेगाव काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. मारेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या पुढाकाराने व विजय किरण फाउंडेशनद्वारा आयोजित या शिबिरात महाराष्ट्राचे पहिले टेलिमेडिसिन तंत्रज्ञानयुक्त हायटेक आपल्या दारी कॅन्सर तपासणी हॉस्पिटल येत आहे. विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेता, महाराष्ट्र राज्य व शिवानीताई वडेट्टीवार, सरचिटणीस, प्रदेश युवक यांच्या सहकार्याने 31 जानेवारी रोजी ग्रामपंचायत मार्डी येथे तर 1 ते 2 फेब्रुवारी रोजी मारेगाव नगरपंचायत येथील प्रांगणात सकाळी 11 वाजता हे शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सध्याच्या स्थितीत सर्वसामान्य गरजू लोकांना महागडा उपचार परवडत नसल्याने सामाजिक दायित्व जोपासत काँग्रेस व विजय किरण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदाब, मधुमेह, अस्थमा, यकृताचे आजार, 45हून अधिकच रक्ताच्या तपासण्या, किडनी विकार, मानसिक आजार, त्वचारोग, TB, अस्थिरोग, स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, रक्तदोष, श्वसनाचे विकार, पोटाचे विकार तसेच अत्याधुनिक मेमोग्राफी मशीन, स्तनाच्या कॅन्सरचे निदान, सर्व प्रकारचे एक्सरे, अद्ययावत पॅथॉलॉजी प्रयोगशाळा, 45हून अधिक प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या, अद्ययावत दंतचिकित्सा युनिट, मुख कर्करोग तपासणी, ECG, रक्तदाब, pulse rate, body mass index, blood sugar, spirometry, फुफ्फुस क्षमता तपासणी, लहान मुलाचे श्वसनाचे आजार, गर्भवती स्त्रियांमध्ये एक्लॅम्पसिया व प्री एक्लॅम्पसियाचे निदान या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी करण्यात येणार आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्राम, मारेगाव.
विजय किरण फाउंडेशन आयोजित महाराष्ट्राचे पहिले कॅन्सर तपासणी हॉस्पिटल, दिनांक 31 जानेवारी 2024, स्थळ ग्रामपंचायत मार्डी. दिनांक 1 व 2 फरवरी 2024, स्थळ नगरपंचायत मारेगाव. एक आशेचे किरण म्हणून हे शिबिर आपल्यासाठी आयोजित करण्यात येत आहे, ज्यामध्ये सर्व गरीब व गरजू लोकांना मोफत उपचार देण्यात येईल. आयोजित तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मारेगावमध्ये आयोजित केलेलं आहे.